राम मंदिराच्या गाभाऱ्यातील गोल घुमटाची दृश्य आता पुढारी न्यूजवरती आपण पाहणार आहोत. राम मंदिराची पहिली झलक आता आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. अयोध्येतली दृश्य आहेत. राम मंदिर 22 तारखेला, येत्या 22 जानेवारीला लोकार्पण होतंय, तर त्यापूर्वी पुढारी न्यूजवरती आपण ही दृश्य पाहतोय. राम मंदिराची पहिली झलक आज आपण पाहतोय. राम मंदिराच्या गाभाऱ्यातील गोल घुमटाची ही दृश्य आहेत. सुंदर असं नक्षीकाम या घुमटावरती आपल्याला बघायला मिळत आहे. राम मंदिराच्या गाभाऱ्यातली आपण ही दृश्य पाहतोय. येत्या 22 जानेवारीला राम मंदिराचं लोकार्पण केलं जात आहे. सगळ्यांनाच खरं तर हे मंदिर पाहण्याची उत्सुकता आहे आणि या मंदिराची दृश्य आपण आता पुढारी न्यूजवरती पाहतोय. सुंदर असं नक्षीकाम आपल्याला बघायला मिळत आहे.